नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सहा सप्टेंबर आहे, अनंत चतुर्दशी शनिवारी गणपती बाप्पाचे विसर्जन करायचं आहे. पण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याआधी बघा, बाप्पांना आवडीचा एक नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, तो अर्पण करून मग नंतर बाप्पाचं विसर्जन करा. घरातले सगळे विघ्न दूर होण्यासाठी मदत होईल. आपले बाप्पा विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे, तर त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या दुःख, अडी अडचणी, विघ्न हे बाप्पा आपल्या सोबतच घेऊन जातील आणि घरामध्ये मग सुख येईल. बाप्पांना हा एक नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरातले सगळे विघ्न दूर होत असतात. बघा, सगळ्यांचा आवडीचा बाप्पा असतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना गणपती बाप्पा आवडतो. तर गणपती बाप्पाचं उद्या सहा सप्टेंबरला आपल्याला विसर्जन करायचं आहे. कोणाकडे पाच दिवसांचं, सात दिवसांचा, दहा दिवसांचं, अकरा तर दहा दिवस किंवा अकरा दिवस जे गणपती आपण स्थापित करतो त्याचं उद्या विसर्जन आहे. बघता बघता दहा दिवस कधी निघून गेले खरंच कळत नाही. मस्त ज्येष्ठ गौरींचं आगमन असतं, गौरी पूजन असतं. रोज आपण सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करतो, छान छान नैवेद्य करतो. मुलांना पण घरामध्ये खूप छान वाटतं, खूप म्हणजे छान वाटतं, अगदी घरामध्ये जिवंतपणा आल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे बाप्पांना फक्त अनंत चतुर्दशी आहे म्हणून विसर्जन करून टाकायचं असं नका करू. काहीतरी एक महत्त्वाचा नैवेद्य आहे हा तुम्हाला दाखवायचा आहे, त्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या बाप्पा पूर्ण करतील. हा जो नैवेद्य आहे ना, तर हा अनेकांना माहीत आहे, बरेच लोक दाखवतात, काही लोकांना माहीत नसेल तर त्यांनी या दहा दिवसामध्ये पण तुम्ही दाखवलं असेल तरी चालेल, पण नसेल दाखवला तर तुम्ही आता शेवटच्या दिवशी नक्की दाखवा. तो नैवेद्य म्हणजे पंचखाद्याचा नैवेद्य. आता बघा, बऱ्याचशा म्हणजे जुन्या परंपरेनुसार हा नैवेद्य बनवला जात नाही. अतिशय सुंदर हा पदार्थ लागतो. पंचखाद्यांची चव खरंच खूप सुंदर असते. तुम्ही दरवर्षी केला नसेल तर यावर्षी नक्की करा. पंचखाद्य म्हणजे पाच प्रकारचे खाद्य एकत्रित करून बनवला जातो आणि ह्या सर्व पदार्थांचे नाव ख पासून सुरुवात होते. तर बघा, पंचखाद्यामध्ये काय येतं, तर पंचखाद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, खडीसाखर आणि खवा. कळालं? हे पदार्थ खारी, खोबरं, खसखस, खडीसाखर आणि खवा हे पाच पदार्थ बारीक करून त्यांचं मिश्रण करायचं आहे आणि पंचखाद्य बनवायचं असतं. यामध्ये बरेचसे लोक काजू, बदाम, किसमिस वगैरे यामध्ये टाकत असतात.
तुमच्यावर आहे बघा. तुम्ही यूट्यूबला टाकलं जर टाकलं की पंचखाद्य कसं बनवायचं तर हे पाच मूळ पदार्थ तर ठेवायचे आहे. या व्यतिरिक्त चवीसाठी तुम्ही अजून काही पदार्थ टाकू शकता, पण हा पंचखाद्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. भलेही समजा तुम्हाला वेळ नाहीये तर तुम्ही फक्त हे पाच पदार्थ छान बारीक मिक्स करून हे ते तुम्ही बाप्पांना दाखवलं तरी पण चालेल, कारण या पंच पाच पदार्थांना जास्त महत्त्व आहे. या दहा दिवसांमध्ये बघा तुम्ही दाखवलं असेल तरी चालेल, पण शेवटच्या दिवशी नक्की दाखवा. यानंतर अजून महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तसं बघा आपल्या आपण पहिल्या दिवशी बाप्पांना जेव्हा स्थापना करतो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतच असतो. त्यानंतर बाप्पांच्या आवडीचे मोदक मोदक तर बाप्पांना अतिशय प्रिय असतात. तुम्ही साधे तळलेले मोदक करा किंवा उकडीचे मोदक करा, पण या दहा दिवसामध्ये बाप्पांना मोदक मोदकाचा नैवेद्य दाखवला गेला नसेल तर तो सुद्धा तुम्हाला शेवटच्या दिवशी दाखवायचा आहे. या गोष्टी केल्यामुळे बाप्पा आपल्यावर नक्की प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढते आणि मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बाप्पाची नेहमी कृपादृष्टी आपल्यावर आहे. तर बघा यावर्षी गणपती बाप्पा आले चालले सुद्धा दिवस अगदी भरभर जातात, मग बाप्पाचं जे विसर्जन आहे ते यथायोग्य पद्धतीनेच करा. याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. नियमांनी सगळ्या गोष्टी केल्या तर त्याचा आपल्याला फायदा होतो. धन्यवाद.